नसतो तसं काही कुत्रे त्याने ते भजनेला पाहिलं आणि मोटरसायकलच्या मागं लागलं. बरं, भुकाय लागलं, मोटरसायकल निघून गेली, भुकाय लागलं. तिथून थोड्या अंतरावर ते भजने निघून गेले आणि तिकडून एक लईजिम खेळत येऊ लागलं. लईजिम खेळत खेळत लईजिम खेळत माऊली येऊ लागलं. हे बघितलं कुत्र्यानं. कुण? अहो त्या कुत्र्यानं बघितलं आणि कुत्रं गपचिप खाली बसलं. जसं होतं का तसंच खाली बसलं. अहो खाली बसलं, ते जसं जसं पुढं पुढं येईल तसं हे कुत्रं मागं सरकू लागलं. उठून सरायची हिंमत झाली नाही, तसंच शेपटीनं मागं सरकू लागलं. <laughs> मागं सरकू लागलं आणि मागं सरकत असताना ते लयजिमवालं खेळत खेळत आलं, ह्याच्या शेपटीवर पाय दिलं, त्यानं कुक केलं, कुत्रं पळून गेलं. कुक केलं आणि पळून गेलं. आणि ही गेलं निघून. मला जरा रागच आला ना, मी त्या कुत्र्याजवळ गेलो. कुणाजवळ? म्हणलं का रे कुत्र्या, आमचे भजने रोज भजन करतात, कपाळाला गंध लावतात, 3 वेळा देवाचं नाव घेतात, कीर्तनाला जातात, त्याच्या मागं लागलास, ते तुझं शेपटी तुडवून गेलं. कोण? लय जिम खेळणार, शेपटी तुडवून गेलं तरी भुकला नाहीस. त्या कुत्र्यानं किती सुंदर उत्तर दिलं आहे का? ते कुत्रं म्हणलं, महाराज भुकायचं सुद्धा चांगल्याला असतंय, वाईटाला भुकून करायचं का? असताना कितीतरी प्रमाण आहेत, कितीतरी साधू संत महात्म्याने सांगितलंय, जसं तुम्हा आम्हाला काहीतरी आवडतंय तसं देवाला सुद्धा काहीतरी आवडतं. काय आवडतं देवाला? प्रकारच सांगितलाय. आवडे देवासी तो एका प्रकार. कोणता प्रकार देवाला आवडतो? काही माणसं नैवेद्याचं ताट घेऊन जातात, पंचपक्वानाचं ताट घेऊन जातात, काही माणसं देवाला भरपूर देणगी देतात, काही माणसं देवाला पैसे देऊ नका असं म्हणणार नाही, पण ते देवाला आवडलंच का नाही सांगता येत नाही. त्याच्यात संशय थोडासा, आवडेल का नाही, कारण देवानंच सांगितलंय. आणि देव जर खरंच पैशावर खुश झाला असता, कशावर? पैशावर खुश झाला असता तर त्याच्यापाशी कमी आहे का? कुणापाशी?
देवापाशी
कमी आहे त्याच्यापाशी. पाय लक्ष्मीचे हाती. हे जग जिच्या माग पळतं ती त्याच्या माग आहे. हे जग जिच्या माग पळतं ना, ती जर त्याच्या माग असल आणि ती म्हणत असेल फक्त मला पाय दाबू द्या, जास्त नाही, काय पाय दाबू द्या, बसते मी तुमच्या पायाजवळ, असं जर म्हणत असेल तर मग देवाला पैशानं किती माणसाने खुश केलंय? नाही. देवासाठी पैसा हे सत्कार्यासाठी देणगी पैसा लागतो 100% खरा आहे, याच्यात संशय नाही माऊली महाराज. पण देवाला खुश करायचं असेल तर पैशानं तो होणार नाही, पैशानं अजिबात होणार नाही. आणि जर पैशानं खुश झाला असता तर श्रीमंतानं त्याच्या घरी देव नेऊन ठेवला असता. हो, आणि त्यांच्या घरी नेऊन ठेवलेला देव पुन्हा आपल्याला सप्ताह करायचं म्हणलं की अण्णाला घेऊन जावं लागायचं. अण्णा थोडं ते द्यायला सांगा जरा, आमच्या गावात सप्ताह आहे, आणि उगं उसना द्या. ते म्हणले असते उसना नाही, किरायानं घेऊन जा. उसना नाही. किरायानं घेऊन जा असं म्हणली असती माणसं, पण नाही, देव पैशानं. अहो एखादा माणूस देवासाठी पैसा देऊन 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 किती देतो? तुमच्या इकडचा लई दानशूर असला किती देतो? झोपले का तुम्ही आताच? अहो किती देतो? 5,000, 10,000, 20,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, किती देतो? तुम्ही म्हणणार लाखावरच बोल. अहो 10,000 जास्तीत जास्त. बरं चला, त्याच्या पुढचं तुम्ही उदार आहेत. आता उगं कशाला काय नाव हे उदार आहेत तुम्ही सगळे. <laughs> आता जाताना सगळ्यांनी 500 500 देऊन झाले, बस झालं, उदार आहेत ना सगळे. <laughs> उदार आहेत तुम्ही. ऐका, देवासाठी आपल्याला गजूभाऊ द्यायचं. एखादा माणूस देवासाठी किती संपत्ती देतो, त्याला मिळालेली संपत्ती त्याच्यापैकी 10%, अहो 1% बी देत नाही, पण उगं 10% म्हणाय काय हरकत आहे? किती? 10% माणसं देतील. म्हणजे लाख रुपये मिळाले तर त्यातले 10,000 रुपये देतील, 10 लाख मिळाले तर 1 लाख देतील, 1 कोटी मिळाले तर 10 लाख देतील. याच्यापेक्षा देणार आहे का कोणी? नाही. बरं, आणखीनच एखादा उदार असेल तर अर्धी देईल. 1 कोटी मिळाले तर 50 देईल. देईल का? आपण म्हणायला काय हरकत आहे? अहो देईल ना. वचनम किम दरिद्रता. माणसाने बोलताना तरी चांगलं बोललं पाहिजे ना. एखादा माणूस अर्धा देईल, पण ऐका देव किती श्रीमंत आहे. अर्धी सुद्धा तुझ्या हातात ठेवायची का नाही हे ज्याच्या हातात आहे त्याला देव म्हणतात. जेवढी तुम्हाला आम्हाला मिळालेली संपत्ती आहे, लक्ष्मी आहे, ती सुद्धा आपल्या जवळ ठेवायची का नाही हे ज्याच्या हातात आहे त्याला देव म्हणतात. मग तो पैशानं कसा खुश होईल? तो पैशानं अहो अजिबात नाही. एका माणसानं 2 कोटीचं घर बांधलं, 2 कोटीचं गजूभाऊ, आणि 2 कोटीचं घर बांधलं आणि मला त्यानं कीर्तनाला वास्तुशांतीच्या बोलवलं. कीर्तनाला गेलो, कीर्तनाला गेल्यानंतर त्यांना अट्टहासानं सांगत होता, महाराज पट्ट्यानं 2 कोटीचं घर बांधलं, असंच म्हणतात ना? हा, पट्ट्यानं. बापानं काही दिलं नाही, घराच्या बाहेर कपड्यानिशी आलो, 2 कोटीचा बंगला बांधला, 2 कोटीचा. कीर्तनात मी त्याला असं सांगितलं, दादा 2 कोटीचा बंगला बांधणं तुझ्या हातात आहे, पण त्या बंगल्यात तुला किती दिवस ठेवायचे हे ज्याच्या हातात आहे त्याला देव म्हणतात. आणखी सोपं सांगू, कितीतरी माणसांनी 2-2, 5-5 कोटीचे बंगले बांधले, वास्तुशांतीच्या पूजेला 11 ब्राह्मण आणले, तुपाची धार ओतण्याकरता चमच्यानं तूप ओतू लागले, तूप जास्त ओतलं, धूर झाला, अक केलं. कोणत्या पूजेत? वास्तुशांतीच्या पूजेत. राहता बी आलं नाही त्याला. आता हे ज्याच्या हातात असेल त्याला देव म्हणतात. आणि त्या देवापुढं पैशानं अजिबात
पैसा न लागे, रुपया न लागे, पैसा न लागे, रुपया न लागे, ना लागे कवडी कवडी, ना लागे कवडी कवडी, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम.
श्याम श्याम श्याम.
किती बाई, पैसा न लागे, रुपया न लागे, न लागे कवडी दमडी. अहो कवडी सुद्धा देवाला मिळवण्याकरता लागत नाही, देवाला मिळवण्याकरता लागतो तो प्रकार कोणता? नामाचा उच्चार रात्रंदिवस. पैशाने श्रीमंत होत नाही, एखादी गोष्ट दिल्याने श्रीमंत होत नाही तो. प्रत्येकाला असं वाटतंय देवानं माझ्या मनासारखं करावं, प्रत्येकाला असं वाटतंय देवानं माझ्या मनासारखं करावं. पण आपल्या मनासारखं जर आपल्याला वाटतंय, होतंय किंवा करावं देवानं असं वाटत असेल तर कधीतरी त्याच्याही मनाचा विचार करा ना. त्याला काय आवडत असेल कधीतरी त्याच्या. अहो देव सुद्धा म्हणतो रोज मागणे आते हो, कभी मिलने भी आ जाया करू ना. रोज देवाच्या मंदिरात येतोस बाबा काहीतरी मागायला, कधीतरी देवाच्या मंदिरात ये आणि विचार ना देवा तुझं कसं चाललंय, विचारणा करता आलाय. माणसाचं विचारतो ना आपण, दादा तुमचं कसं आहे, तुमचं कसं आहे, कधी त्याला विचारा, तो सांगल त्याचं कसं आहे, त्याला सांगल तो मला काय पाहिजे. पैसा वैसा काही नाही, इथल्या गोष्टीसाठी इथल्या व्यवस्थेसाठी पैसा लागल, पण देव मिळवण्याकरता नामाचा उच्चार रात्रंदिवस. आणि हे केलं नाम घेता कंठी पुढे उभा जगजेठी. निस्त त्याचं नाव घेतलं तरी मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया अगाध. अहो निस्त देवाचं नाव घेतलं तर देव प्रत्येक काम करण्याकरता तयार आहे. त्याचं नाव घेतलं आणि तो कसंही घ्या, येईल तैसा बोल रामकृष्ण, जसं येईल तसं म्हणा, नाही तयाविन भुकीला विठ्ठल.
भुकेला
अहो कुठेही असू द्या, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही अहो कसलाही माणूस असला, वर्ण नाही, जात नाही, पंथ नाही, धर्म नाही, काल नाही, वेळ नाही, स्थिती नाही, नक्षत्र नाही, कोणत्याही गोष्टीमध्ये जर देवाचं नाव घेतलं तर तो आपल्याकरता येण्याकरता तयार आहे.
उच्चार दोन्ही पक्ष पायी उद्धार.
तो आपल्या जवळ 100% येण्याकरता तयार आहे. पण सध्या जग असं चाललंय की सगळेजण त्याच्या मागे आहेत. कुणाच्या? हा, देवाच्या. इथले देवाच्या मागे आहेत का? आला असताना मग तो आला असताना इथं माग जर असते, अहो माग नाही, वाट पाही उभा भेटीची आवडी आणि कृपाळू. अहो निस्त म्हणा आम्ही त्याच्याकडे यायला तयार आहे, तोच आपल्याकडे येईल. सुखे येतो घरा
नारायण
येतो ना तो. फक्त माणसं सगळे माग आहेत याच्या माग आहेत. आणि असं म्हणतात बघा वयस्कर माणसं, पैशाच्या माग लागून पैसा मिळत आतापर्यंत कुणाला मिळालाही नाही आणि भविष्यात सुद्धा कुणाला पैशाच्या माग लागून पैसा मिळणार.
नाही.
त्यानं माग यावं आपल्या, त्यानं माग, पैशानं ज्या दिवशी आपल्या माग येईल त्या दिवशी त्याच्या घरी लक्ष्मी दासी होते, लक्ष्मी येऊन बसते. तिन्ही त्रिभुवनाचे आम्ही धनी, जे तुकोबाराय म्हणतात, आम्ही सदैव सोडके, आम्ही सदैव सोडके, जवळ येता चोर धाके, जवळ येता चोर. इतके सुडके आहेत की आमच्या घरी कुत्रे जरी आले तरी उपाशी जातील. कोण आल्यावर? आणि कशाला चोर धरतील? कुणाला? महाराजाला धरतील.
धरतील? अहो नाही धरणार ना, का तर नाही आहे त्यांच्याजवळ. पण तरी तुकोबाराय म्हणले, बळियाची अंकित आम्ही झालो बळीवंत, विठोबाच्या राज्यामा नित्य दिवाळी, विठोबाच्या राज्यामा नित्य दिवाळी. किती दिवाळी? अहो रोज दिवाळी आहे आम्हाला, रोज खायला. ज्ञानबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम रोज आहे ना. किती श्रीमंत आहेत अहो नाही का? किती श्रीमंत माणसं आहेत. एक जण मला म्हणला, महाराज तुम्ही वाढ नाव कसे, म्हणजे गेल्या वर्षी बी असाच होतो <laughs> आहे ना, असं वाढ ना कसं? ते म्हणला घरचं खावं लागतंय त्याला. माऊली हे कधी लोक काय काय बोलतील सांगता येत नाही आहे का. पैशाच्या मागं लागून माणसाला पैसा मिळत नाही. आणि जर पैशाच्या मागं लागून पैसे मिळाले असते ते सगळ्या लोकांनी सगळी कामं सोडली असती आणि त्याच्या मागं लागली असती. नाही मिळत. मग देवाला खुश करायचे. अहो देव आला किती सुद्धा लक्ष्मी आपल्या घरी येऊन बसते ना. देव आला की देव सखा जरी जग अवघी कृपा करी, पैसा मिळेल याच्यात नवलच नाही. जगातले प्रत्येक लोक तुमच्या आमच्या मागे येतील, पण त्याच्याकरता अगोदर देवाला आपलंसं करावं लागल. आणि त्याला आपलंसं करायचंय तर काय करावं? फक्त देवाचं नाव घ्यावं, कारण त्याला आवडतंयच तेवढं.
भावे गावे गीत.
टाळ्या वाजवा एकदा, टाळ्या वाजवा. चांगलं वाटलं की टाळ्या वाजवा, एवढंच द्या. काय वाटलं? चांगलं वाटलं. बघा आज थोडेच आहेत पण अगदी चांगले. अहो चौघच उभं आहेत आणि माऊली बसली. आता हे काय माझ्यासोबत आहे <laughs> माऊली, चौघच आहेत आणि माऊली एक. किती? पाच. आणि लागते तरी किती?
पाच.
कीर्तनाला विठ्ठला.
तुझं व्हावा आहे देव तरी हा क्षुल्लक उपाव. कोणता उपाव? भावे गावे गीत आणि शुद्ध करोनिया. देव मिळावा असं वाटत असेल, सगळ्याला देव मिळावा वाटतंय, सगळ्याला पैसा मिळावा वाटतंय, पण वाटत असून उपयोग नाही, तो मिळत नाही म्हणून दुःख आहे. वाटत असून उपयोग आहे का? सगळ्याला वाटतंय माझं चांगलं झालं पाहिजे, पण तू दुसऱ्याचं वाटोळं कर म्हणजे देव तो चांगलं करेल. हा, असं आहे का? नाही ना. तुम्हाला आम्हाला असं वाटत असेल देवानं माझं चांगलं करावं, तर अगोदर कुणाचं तरी तुम्ही चांगलं करा, मग देव तुमचं चांगलं करेल. विठ्ठला विठ्ठला. देवाची आवड आहे. अहो, काही ना काहीतरी देवाला आवडतं, त्याच्यापैकी देवाला पहिला प्रकार तो आवडतो म्हणजे देवाच्या नावाचा. त्याच्यासाठी तो काहीही करण्याकरता तयार आहे. मग देवाला आवडतं ते फक्त नाम. देवाजवळ जाताना काही घेऊन जा अथवा न जा, पण राम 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 राम, विठ्ठल विठ्ठल, कृष्ण कृष्ण, ज्ञानोबाराय, माऊली तुकोबाराय, तुम्हाला ज्या देवाचं नाव आवडल त्या देवाचं नाव घेत घेत जर त्याच्याकडे गेला तर राम म्हणता पाऊल टाकली यज्ञ पाऊला, राम म्हणता वाट चाली आणि यज्ञ पाऊला पाऊल. राम प्रभूचं नुसतं नाव घेतलं तर एक यज्ञाचं पुण्य आहे, एका राम शब्दात एक यज्ञाचं पुण्य. म्हणून त्याला ते दुसरं काही आवडत नाही, देवाचं नाव आवडतं. तसं जीवाला अहो काही ना काहीतरी याला सुद्धा आवडतं ना. जीवाला आवडत नाही असं आहे का? अहो दोन चार प्राण्याचे नाव सांगतो मी तुम्हाला, आम्हाला सगळ्याला त्याची आवड माहिती आहे. पहिलं प्राणी पोराव सावध राहा, तुम्हाला विचारणार आहे. कीर्तन सुटलं की बक्षीस माझ्यासोबत परळीला नेतो आहे का? पहिलं प्राणी आहे आपल्या घरात असणारा. जीवाची देवाची आवड आहे देवाचं नाव घेणं, त्याला ते आवडतं. जीवाला काय आवडत आहे का? कोणताही जीव जरी म्हटलं तरी प्रत्येक जीवाची आवड वेगळी आहे. अगदी आपल्या घरात असणारा साधी बारकी जीव जर धरला तर मांजर. मांजर, मांजराला काय आवडतं हो? दूध आवडत आहे की नाही? मांजराला दूध आवडतं. बोक्याला? हा, उंदीर. हा हो, हे पटकन चॅप्टर आहे बघा हे. मग ते दोन पायाचे असो की चार पायाचे असो. चला, तिसरा प्राणी ऐका. आपल्या घरात असणारा, घरात गाढव आपण पाहिले, गाढवाला पाहिले आपण. गाढव, गाढवाला काय आवडतं? गाढवाला काय आवडतं? उकड्यात जाऊन लोळायला. त्याला एसीच्या रूम मध्ये बसवा. कुणाला? गाढवाला. ते उकंड्यावर लोळून आल्याशिवाय गपची बसत अहो, गपची बसत नाही.
नाही.
काही माणसाला बैठक रूम मध्ये नाही, बापाने इतकं कमवून ठेवलंय की पिढ्यान पिढ्या त्याच्या सुखात खातील, पण त्याला उकंड्यावर गेल्याशिवाय करमत कुणाला?
कर्म. गाढवाला.
हा, मी गाढवाला म्हणालो बरं का. विठाला विठाला. त्याचा स्वभावच आहे महाराज. आणि म्हणतात गाढवाला गुळाची चव काय. आता काही जे ओळखून घ्या, कुणाला काय करायचे द्या, हा आपलं आपलं. चला, तिसरा चौथा प्राणी आहे आपल्या घरात कुत्रा असतो. कुत्रा पाहिलाय आपण. कुत्र्याला काय आवडतं?
कुत्र्याला काय आवडतं? तुम्ही म्हणाल सगळं तुझं आम्हाला विचारायचं असेल तर तुला कशाला आणलं इथं? आहे का? मी सांगतो, कुत्र्याला आवडतं भुकणं. प्रमाण आहे तुकोबरायचं, न राही भुंकता सर्वा ठाई. कोणालाही कुत्रं भुकतं. कोण? कुणालाही भुकतं. आणि महाराज पांढऱ्या कपड्यावाल्याचं माऊली बरं अण्णा, पांढऱ्या कपड्यावाल्याचं आणि कुत्र्याचं काय वाटलंय देव जाणे. मी जेव्हा वरी जाईल ना तेव्हा विचारीलच ब्रह्मदेवाला. पांढरे कपडे दिसलं की कुत्र अहो भुकलं. त्याला 8 दिवस करून बघा, उद्यापासून पर्याय. सप्ताह होईपर्यंत त्याला भाकर घरी जर असेल ना, सप्ताह होईपर्यंत त्याला भाकर टाकायची नाही, पण ते भुकल्याशिवाय राहत. <laughs> आता भाकर नाही टाकली तर त्यांना गपचीप बसावं का नाही? नाही, त्याचा स्वभावच आहे, ते भुकणारच. आणि काही कुत्री असे आहेतच
भुकतच
वा, अहो भुकतेतच ते, कसं बी करा त्याचा स्वभाव जात अहो भुकते.
नाही.
बरं ते कुणालाही भुकतंय का? आणखी सोपं सांगतो आहे का, ज्याच्या दुरडीत भाकर आहे त्याच्याच दारासमोर कुत्रं जातं, गोंडाई घोळतन भुकतं बी. कोण? कुणाच्या? ज्याच्या घरात अहो भाकर आहे, ज्याच्यापाशी काहीच नाही, कोण त्याचं नाव घ्यायला
नाही.
त्याच्या घरी कुत्रं येईल का? कुणापाशी? ज्याच्या जवळ काहीच नसल. आता तुकोबरायाने सांगितले ना, जवळ येता चोर झाके कुत्रे घर राखीते. काहीच नसल तर कुत्र सुद्धा आपल्या दारात येत भुकल कधी? मग एखादं कुत्र जर भुकत असेल तर असं ओळखा देवानं आपल्याला काहीतरी दिलंय. विठ्ठला. एकदा परळीमध्ये मी संस्थेवर बसलो होतो आणि संस्थेवर बसल्यानंतर जवळच सोमेश्वर भगवंताचं स्थान आहे, सोमवारचं कीर्तन असतं तिथं. काही 4 भजने कीर्तन घेण्याकरता आले. आल्यानंतर त्यांनी कीर्तनाची तारीख घेतली, परत जाऊ लागले बिचारे. रस्त्यावर कुत्रं होतं, ते कुत्रं भजन्याला बघितलं आणि मागं लागलं. बरं ते मोटरसायकलच्या मागं लागते माऊली, कुत्रं मोटरसायकलच्या मागं लागते. बरं फोर व्हीलर कोणती बी असू द्या तिच्या मागं लागतंय. अहो फॉर्च्युनरच्या बी मागं लागते. कोण सापडल का त्याला? शेवटी पळतय पळतय आणि थकून जातंय, हाती काही लागत तसे काही कुत्रे नुसते पळायलेतच.
नाही.
हातात तर काही दुसऱ्याचं बघून पळण्यापेक्षा स्वतः काहीतरी कर, हातात लागल. दुसऱ्याच्या मागं पळून हातात लागणार हातात लागणारच नाही.
नाही,
पूर्वी विनोदानं जुने कीर्तनकार अण्णाच्या काळातले असं सांगायचे की एक शेतकरी बैलगाडी हाकत होता आणि त्याच्या खाली कुत्रं चलत होतं. आणि घरी पोहोचला आणि बैलगाडी सोडली, बैल बांधले, पाणी पाजलं आणि हे असं लाकू लागलं. कोण?
कुत्रा.
त्याला वाटलं बैलगाडी
मीच ओढली.
आता हे मी नाही बरं सांगितले, हे नाही सांगितलं. विठाला.
त्याचा आणि त्या बैलगाडीचा संबंधच नसतो. तसं काही कुत्रे आहेत, त्याने ते भजनेला पाहिलं आणि मोटरसायकलच्या मागं लागलं. बरं, भुकाय लागलं, मोटरसायकल निघून गेली, भुकाय लागलं. तिथून थोड्या अंतरावर ते भजने निघून गेले आणि तिकडून एक लईजिम खेळत येऊ लागलं. लईजिम खेळत खेळत लईजिम खेळत माऊली येऊ लागलं. हे बघितलं कुत्र्यानं. कुण? अहो त्या कुत्र्यानं बघितलं आणि कुत्रं गपचिप खाली बसलं. जसं होतं का तसंच खाली बसलं. अहो खाली बसलं, ते जसं जसं पुढं पुढं येईल तसं हे कुत्रं मागं सरकू लागलं. उठून सरायची हिंमत झाली नाही, तसंच शेपटीनं मागं सरकू लागलं. मागं सरकू लागलं आणि मागं सरकत असताना ते लयजिमवालं खेळत खेळत आलं, ह्याच्या शेपटीवर पाय दिलं, त्यानं कुक केलं, कुत्रं पळून गेलं. कुक केलं आणि पळून गेलं. आणि हे गेलं निघून. मला जरा रागच आला ना, मी त्या कुत्र्याजवळ गेलो. कोणाजवळ? म्हणलं, का रे कुत्र्या, आमचे भजने रोज भजन करतात, कपाळाला गंध लावतात, 3 वेळा देवाचं नाव घेतात, कीर्तनाला जातात, त्याच्या मागं लागलास, ते तुझं शेपटी तुडवून गेलं. कोण? लय जिम खेळणार, शेपटी तुडवून गेलं तरी भुकला नाहीस. त्या कुत्र्यानं किती सुंदर उत्तर दिलं आहे का? ते कुत्रं म्हणलं, महाराज भुकायचं सुद्धा चांगल्याला असतंय, वाईटाला भुकून करायचं का? भुकायचं कुणाला? अहो ज्याच्याजवळ काहीच नाही त्याला भुकून तरी करायचं काय? उगा आपल्या तोंडात नाही. ऐका वाक्य सांगतो संसारातलं, एवढ्या लांब आलोय मी, काही कुत्र्यात सांगायलो उग म्हणायलो उठाला गोड आहे. याच्यातला भाव इतका लक्षात ठेवा, काही ना काहीतरी कोणत्या ना कोणत्या प्राणी असो जीवात्मा असो त्याला आवडत असतं. जगातला सगळ्यात मोठा प्राणी पाहिला हत्ती, त्या हत्तीला सुद्धा काहीतरी आवडतं. हत्तीला काय आवडतं? भागवतात येईल ऐकायला आपल्याला. त्याला पाण्यात बसून आपल्या सोंडेने आपल्या मुळाबाळाच्या अंगावर, स्वतःच्या अंगावर पाणी शिंपडायला त्या हत्तीला आवडत असतं. तसं अहो जीवात्म्याला सुद्धा काही ना काहीतरी आवडतं. बरं, एक मुंगी पाहिली, मुंगी अगदी बारका जीव, सगळ्यात मोठा हत्ती सगळ्यात बारका जीव मुंगी, त्या मुंगीला सुद्धा काहीतरी आवडतंय. काय? अहो साखर आहे ना, तिला सुद्धा आवडतंय. मुंगीला साखर. जर सगळे.